भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदयभानू चिब यांनी एक देशव्यापी आंदोलन चालू केलं की नौकरी दो नशा नहीं. म्हणजेच या बेरोजगारी जी आपल्या देशात वाढली आहे, तरुणांचा जो कळीचा मुद्दा आहे की त्यांच्या हाताला रोजगार पाहिजे, स्वतःच्या पायावर या देशातील तरुण थांबला पाहिजे, तर कुठेतरी त्यांना बेरोज रोजगार देण्याऐवजी या देशात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाची विक्री असेल, गुटख्याची विक्री असेल, याच्या माध्यमातून प्रत्येक राज्य सरकार असेल किंवा आपल्या देशातील सरकार असेल, तरुणांना नशा देण्याचं काम करते. तर याचाच भाग म्हणून उदगीर शहर युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष श्री आदर्श भाऊ पिंपरे यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सर सरचिटणीस श्रीनिवास भैया एककुर्गेकर, जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष परमेश्वरजी अडगुलवार तसेच आमचे सर्व युवक काँग्रेसचे सहकारी यांच्या उपस्थितीत आम्ही जगज्योती महात्मा बसवेश्वरांना यांच्या पायथ्याशी नगरपालिका उदगीर या कार्यालयाच्या समोर गुटखा गुटख्याची तसेच अंमली पदार्थाच्या विक्री जी सर्रासपणे आपल्या उदगीरमध्ये होते, यावर कोणत्याच प्रकारे या प्रशासनाचा अंकुश राहिलेला नाही, त्यांची प्रशासनाची भीती राहिलेली नाही. आपण आपल्या जिल्ह्याच्या बाजूलाच आज पाहत आहोत की युवक जर चुकीच्या मार्गाने गेला तर काय परिस्थिती आपल्या जिल्ह्याची होऊ शकते, आपल्या शहराची होऊ शकते. तर हे आपल्या जिल्ह्यात असं सोंग येता कामा नये यासाठी एक छोटेखानी पाऊल श्री आदर्श भैया पिंपरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कोणत्याच प्रकारे गुटख्याची विक्री होऊ नये, अंमली पदार्थाची विक्री होऊ नये यासाठी युवक काँग्रेसच्या सर्व सहकाऱ्यांनी हा प्रयत्न केला आहे.
अंमली पदार्थावर बंदी अरे बंद करा, बंद करा,
धन्यवाद.
गुटखा तंबाखू बंद करा.
अरे बंद करा, बंद करा,
गुटखा तंबाखू बंद करा.
अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा,
सिगरेट तंबाखू बंद करा. गुटखा तंबाखू बंद करा.
अंमली पदार्थावर बंदी अंमली पदार्थावर बंदी अरे बंद करा, बंद करा,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. गुटखा तंबाखू बंद करा.
युवक काँग्रेसचा युवक काँग्रेसचा.
विजय असो. विजय असो.
नशा विक्री करणाऱ्या सरकारचा.